तुम्ही सूर्यास्त पाहू शकता परत एक वेळा. छान व्ह्यू दिसत आहे. असा व्ह्यू पाहण्यासाठी तुम्हाला फक्त शेतातच यावं लागेल. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये हे दृश्य दिसणार नाही. न्यू व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आमची शेती. संध्याकाळी सहा वाजलेले आहे. सूर्यास्त पाहू शकता तुम्ही. स- गाईचं गोठा पाहू शकता तुम्ही. हे गाय दिसत आहे तुम्हाला, हे गिर गाय आहे. याचं जे दूध असते खूप उपयुक्त असते पिण्यासाठी. गिर गाय ओळखायची कशी म्हणजे ज्यांचे कानं जे आहे, यांचे जे कानं आहे ते मोठे राहतात. आणि हे पूर्ण जे गोमित्र आहे हे पूर्ण गोमित्र इथे कलेक्ट होऊन ह्या टंकीमध्ये जाते. आणि हे टंकीतलं जे गोमूत्र आहे आपण पेस्टसाठी यूज करू शकतो. हे आपलं फार्म हाऊस आहे. यामध्ये सगळ्यात आवडीचं माझं झाड म्हणजे सप्तपर्णी झाड आहे. सप्तपर्णी म्हणजे याला सात पाने असतात. सात पाने असतात म्हणून याला सप्तपर्णी झाड असे म्हणतात. आणि याचे जी सावली आहे खूप दाट असते, त्याच्यामुळे हे खूप सावलीचं झाड म्हणून ओळखलं जाते. यामध्ये पाण्याची सुविधा आहे लेबरसाठी. आणि इथे टावर पण आहे, B S N L tower गव्हर्मेंटचं. आणि यामध्ये आपण पाहू शकतो आता चिकूचं झाड आहे. चिकू तुम्हाला दाखवतो मी. चिकूचं झाड, हे चिकू पाहू शकता तुम्ही. चिकू लागलेला आहे, आता पिकेल. हे इकडे मोगऱ्याचं आहे झाडं, लग्नासाठी काम येईल ते पुढे उन्हाळ्यात. आणि इकडे आंबे, आंब्याची झाडं आहे, रोपं तयार केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये छोटे छोटे रोप आहे. हापूस आंबा तयार केलेला आहे, ते पाहू शकता तुम्ही. या छोट्याशा आंब्याच्या झाडालाही बहार आलेला आहे. तो बाहेर तो बाहेर चालला गेला, पाहू शकता तुम्ही. पुढे टावर आहे आणि इथे लिंबाचं झाड आहे, पाहू शकता तुम्ही. लिंबू लिंबू दोन लिंबाची झाडं पण आहे. आणि हे टँकर आहे, फिल्टर आहे ठिबक सिंचनचं, मायक्रो इरिगेशन. हे मध्ये पेटी आहे सामान ठेवण्याची, म्हणजे इथे पेस्टिसाइड्स वगैरे राहतात सगळे. पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे गोठा आहे. असं इथे आल्यानंतर माझं कसं मन रमत असते, खूप छान वाटतो. नैसर्गिक जीवनात येण्यासाठी, नैसर्गिक वातावरणामध्ये आपण आलं तर मन असं सुप्त राहते. सप्तपर्णींचं झाड आहे आणि ते समाधी आहे आजी आजोबांचं, मोठे बाबांचं पण आहे. आणि यामध्ये पराठी लागवड केलेली होती. आज एवढं उन्हात पण गाडी जात आहे, रोड टच आहे आपलं शेत. आता पुढं पाहू आपण एक एक सगळा शेती आपण पाहणार आहोत.
इथं टोमॅटोची लागवड केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. सेटिंग पाच छान प्रकारे आहे, पण याच्यावर एक व्हायरस आलेला आहे, त्याच्यामुळे झाडं चांगले दिसत नाही, पण जी सेटिंग आहे फ्रूटची जी चांगली आहे. आणि एफ टू हायब्रिड झेंडू आहे, म्हणजे हे झेंडूमधल्या फुलामधून पडलेल्या पाकळीवरून वापरलेले झाड आहे, म्हणून त्याला एफ टू म्हणतात. आणि हे म्हणजे जुना प्लॉट आहे, त्याच्यामुळे खराब दिसत आहे. पाहू शकता हा पण एफ टू झेंडू आहे. तिकडे वांग्याचा प्लॉट आहे, ते पण आपण पाहू. यामध्ये समोर आपला गोबीचा प्लॉट होता, ते प्लॉट आता झालेला आहे. त्यात आल्यानंतर कसं असं मन रमत असते. पाहू शकता गोबी, गोबी आहे, दोन अडीच किलो झालेला आहे गोबी. हे आता लास्ट आहे, सगळे काढलेले आहे. याच्यासमोर आपण तीळ टाकलेले आहे. हे दिसत आहे तुषार सिंचन आहे, याच्याद्वारे आपण तीळ चांगल्या प्रकारे वापलेला पण आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्या पुढे जे दिसत आहे ते गोबी आहे, वांग्याचा प्लॉट आहे. तरी पाव एकर हा वांग्याचा प्लॉट आहे. तिकडे पहा किती मस्त व्ह्यू आहे, नजारा पाहू शकता तुम्ही सूर्यास्ताचा. यामध्ये फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे वांगे. याच्यानंतर काही प्लांटला फ्रूट सेटिंग पण सेटिंगही झालेली आहे, सेटिंग आपण पाहू. यामध्ये मोठ्या झाडाला सेटिंग झालेली आहे, तुम्हाला दाखवेल मी. पाहू शकता तुम्ही वांग्याला सेटिंग झालेली आहे चांगल्या प्रकारे. हे वांग्याचा प्लॉट आहे आणि समोर हा शेत माझ्या दादांचा आहे. यामध्ये पेरूची लागवड केलेली आहे, म्हणजे जांबाची लागवड. यामध्ये पेरू पाहू शकता, झाडची हाईट पाहू शकता, याला हायब्रिड म्हणतात. झाड झाडांची हाईट कमी राहते, पण फ्रूट जो सेटिंग होते ते लवकर होते. यामध्ये पाहू शकता किती छान प्रकारे हा जांब पिकलेला आहे. अशाच प्रकारे शंभर झाडं लागवड केलेली आहे ट्रायल बेसवर. समोर सीताफळांची झाडं पण आहे, पाहू शकता तुम्ही सव समोर. हे दादांचं एरिया आहे, छान प्रकारे पेरू आहे. असं पेरूला पाहिलं तर मन सुप्त होऊन जाते. ते गोबी पाहिलं ते फुलगोबी आहे, पत्तागोबी आहे, पाहू शकता पत्तागोबी आलेली आहे. प्लॉट पाहू शकता तुम्ही. सोलर पॅनल पाहू शकता तुम्ही, डिजिटल आहे पूर्ण.
सूर्याच्या माध्यमातून सूर्याच्या किरणचं हेल्प घेऊन solar energy convert into mechanical energy then after use. पाहू शकता विहीर, पाणी कमी आहे, मार्च महिना असल्यामुळे पाणी आटत आहे, पण झरे आहे, लाईव्ह झरे पाहू शकता तुम्ही. आणि याच्याही पुढं हे माझ्या शेतात हे सप्तपर्णी झाडे खूप दिसेल. यामध्ये इकडे पण पेरूची लागवड आहे, पेरू पाहू शकता तुम्ही. ह्याच्या पुढे आहे हे आहे वारलेली जी झाडं दिसत आहे, आता वारून आहे पण वसंत ऋतूमध्ये ते बहरेल, हिरवगार होईल. हे सीताफळ आहे, पाहू शकता लागवड. हे तुम्ही पाईप पाहू शकता, यामध्ये मायक्रो इरिगेशन म्हणतात त्याला, ठिबक सिंचन. यामध्ये मायक्रो इरिगेशन, ठिबक ठिबक म्हणजे ठेंब ठेंब तळे साचे, अशा प्रकारे ठेंब ठेंब पाणी पडून तिथे पाण्याची बचत होते. यामध्ये आयोगांचं खूप महत्त्वाचं आहे ड्रिप इरिगेशन, मायक्रो इरिगेशनमध्ये. आणि याच्या प्रकारे ते कापूस होते काढलेला आहे. आणि एक टावर आहे, ह्या टावरच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटी पास होते. तुम्ही सूर्यास्त पाहू शकता परत एक वेळा, छान व्ह्यू दिसत आहे. असा व्ह्यू पाहण्यासाठी तुम्हाला फक्त शेतातच यावं लागेल, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये हे दृश्य दिसणार नाही. झाड पाहू शकता वरून, शेत पाहू शकता आमचं, सोलर पॅनल. इकडला हा भाग दादांचा आहे, तो माझा आहे. पेरूची लागवड, सीताफळची लागवड, एक पाऊल ॲडव्हान्स शेतीकडे, तंत्रज्ञानाकडे जाण्याची एक न्यू टेक्नॉलॉजी शिकून ते अवलंब करून आपण एक डिजिटल शेतीकडे वळत आहे. पाहू शकता सीताफळला जे आहे हिरवगार येत आहे सीताफळ, आता येईल, पाहू शकता तुम्ही. सीताफळच आहे ना, सीताफळ आहे, पाहू शकता. आताच्या काळात धुऱ्यावर झाडे दिसत नाही, झाडे कापून टाकलेले आहे, कारण की त्याची सावली आपल्या वायतीच्या शेतामध्ये जे आपण कल्टिवेट करतो त्या शेतामध्ये आपलं ते सावली पडत होतं, म्हणून त्याला पूर्ण कापलेलं आहे. झाडाचा बांधा कापताना तो घामाघूम झाला, झाडाचा बांधा कापताना तो घामाघूम झाला, ये जरा सावलीत बस झाडातून आवाज आला. किती छान आहे. म्हणजे लाकडाचा जो झाडाचा जो खालचा भाग आहे तो तोडताना झाड म्हणते, तो घामाघूम झाला झाड तोडताना. त्याच्यानंतर सावलीत येऊन बस म्हणत आहे, पाहू शकता. बेड म्हणतो, बेड याच्यासाठी उपयुक्त आहे. याच्यामुळे आपण याच्यावर मल्चिंग येते. मल्चिंग म्हणजे एक पेपर राहते, जे ग्रास वगैरे राहते, गवत वगैरे ते उगत नाही. त्याच्यामुळे जे निंदाचा खर्च आहे, जे निंदाचा खर्च आहे, निंदन त्याचा जो खर्च आहे तो कमी होईल त्याच्यामुळे. आणि याला जास्त पाऊसही झाला तर चिबण्या ते चिबडायचं राहते ते कमी होते, चिबडत नाही. आणि अशी याच्यावर आता जे उन्हाळी पावसाळी वांगे लावण्याचं काम सुरू आहे. यामध्ये हे मायक्रो इरिगेशन ड्रीप आहे, हे आता लावणार काही दिवसांनी यामध्ये. आणि ते समोर एक एक घरी खाण्यासाठी डाळिंबाचं झाड आहे, ते पण तुम्हाला दाखवेल. आणि हे जे जमीनला जे पाण्याचं जे भूक आहे, पाण्याची जे तहान आहे ते मिटवण्यासाठी याचा उपयोग केला जाते. याची जी लाईन पेटी आहे पाहू शकता दृश्य. डाळिंबाचं झाड, डाळिंबाची झाड, डाळिंबाचं झाड छान आहे. आणि रामफळांचं झाड आहे समोर, तो रामफळचं झाड आहे पाहू शकता. हा फिल्टर आहे, म्हणजे जे काळी कचरा जे विहिरीतून जे पाणी येते ते पाणी फिल्टर करून जे आपले ठिबक सिंचन आहे, मायक्रो इरिगेशनमध्ये जे आपण वापरतो ठिबक, त्यांच्यात काळी कचरा न अटकावं म्हणून हे फिल्टरचा वापर केला जाते. फिल्टर पाहू शकता. आणि हे विहीर, ह्याच विहिरीमध्ये पूर्ण जमिनीची ताण भागल्या जाते. पा पाणी किती निळगार आहे. आणि इथे इथे पहिले फुलगोबी होती, ते पूर्ण झालेली आहे, काढलेली आहे. ते आमचे सैनिक जात आहे आता. आणि यामध्ये हे दादांचं शेत आहे, यामध्ये फुलगोबी होती आणि समोर पत्तागोबी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एस आर टीचे जे आहे रिजनरेटिव्ह प्रोसेस, यामध्ये जे लीव्स आहे सगळे याला वारू घालून याच्यात चांगल्या प्रकारे ऑर्गॅनिक फर्टिलायझर तयार होते. त्याच्यामुळे हे पानं आपण इथंच कुजवतो, त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारे फर्टिलायझर्स तयार होते, ऑर्गॅनिक फर्टिलायझर. जो आपण बाजारातून खत विकत आणतो त्याच्याहून चांगलं तिथे खत बनवण्याचं हे काम करत असते. हे पूर्ण पाहू शकते, खूप चांगलं खत मानलं जाते वारलेला भुस्साहून. यामध्ये तुम्ही आता पत्तागोबी पाहू शकता, हे पत्तागोबी आहे. हे पूर्ण एक एकरचा प्लॉट आहे.
पाहू शकता यामध्ये तुम्ही फक्त सूर्यास्ताकडे लक्ष द्या, किती छान व्ह्यू आहे पहा. निसर्गरम्य वातावरणामध्ये मन सुप्त होऊन जाते असं. व्हिटॅमिन सी सोर्स असलेला हा झाड लिंबूचं झाड आहे. असे तीन चार लिंबाचे झाड आहे आमच्या शेतात, पाहू शकता. रविवार आले की याची आठवण येते आम्हाला फक्त. आणि याच्यानंतर पराठी काढलेली आहे, कापूस पाहू शकता. यामध्ये हे वाल आहे, वालची लागवड केलेली आहे पहा. वाल असं मांडव टाईप मांडव टाईप टाकलेला आहे, मांडव टाकून याच्यावर चढवलेला आहे. इथे पण याच्यात टू इन वन, हा टू इन वन भाग आहे. याच्यामध्ये प्रथम वांगे लागवड केलेली आहे, लहान असताना त्याच्यात बाजूला गोबी लागवड केलेली आहे, म्हणजे दोन्ही पीक येईल टू इन वन. यामध्ये गाजरची लागवड आहे समोर आणि मेथी सांबार पाल घरी खाण्यासाठी टाकलेला आहे समोर, पाहू शकता तुम्ही व्ह्यू पहा फक्त. याच्यामध्ये हा जो मक्का पण आहे खाण्यासाठी, हा लंबा वांगा आहे, तो आपण तेव्हा पाहिले तो गोल वांगा आहे. हा जो लंबा वांगा आहे हे खाण्यासाठी खूप चवीदार आहे, ठीक आहे, चवदार आहे ते खाण्यासाठी. आणि हे झटका मशीन आहे, सोलरवर ऑपरेट होऊन याच्यात बॅटरी आहे आणि जे वन्य प्राणी येतात त्याचं संरक्षण करण्यासाठी हे तार वापरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. याच्या त्या जनावरांना हानी काहीच होता काहीच होत नाही हानी, पण आपलं जे क्रॉप आहे त्याच्यापासून आपलं प्रोटेक्ट होते ह्या तारापासून. हे प्लांट पाहू शकता टोमॅटोचं, छान आहे. सेटिंग थोडीफार कमी आहे as compare that plant that plot, okay. त्या प्लॉटपेक्षा थोडं सेटिंग कमी दिसत आहे. पण यामध्ये एक तुम्ही न पाहिलेलं गोबी म्हणजे जांभळा गोबी कलरचा आहे. याच्यामध्ये जे क्लोरोफिल राहते याच्यात चेंजेस करून याच्यात दुसरा एक कलर दिलेला आहे, पाहू शकता. जो ग्रीन कलर क्लोरोफिल या नावाच्या हार्मोनने येतो प्लांटमध्ये, तशाच प्रकारे याच्यात एक व्यतिरिक्त दुसरा कलर ॲड करून याच्यात जांभळा गोबी पाहू शकता तुम्ही. आणि इथेच काही दिवसांपूर्वी ब्रोकोली होतं. ब्रोकोली हे उपयुक्त आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त एक गोबी म्हणून ओळखली जाते ब्रोकोली. एक गोबीचाच तो स्पेसिस आहे, त्याला थोडं ॲडव्हान्स करून त्याला आपण रानगोबीही म्हणू शकतो, कारण की ते खूप जुनी व्हेरायटी आहे, ते जंगलातही आढळायची, त्याच्यामुळे आपण त्याला कल्टिवेट म्हणजे झालेला आहे इथे गोबी. पण आपल्या पांढरकवडा या मार्केटमध्ये ते चालत नाही, कारण की त्याचं पण पुणे, मुंबई, हैदराबादमध्ये ज्या मोठ्या मोठ्या मॉलमध्ये ते दोनशे रुपये किलो जाते. ठीक, तर सेम इथे इथे समोर आवळाचं झाड पण आहे, तोही विटामिन सीचा सोर्स आहे. यामध्ये सगळ्यात इथे कापूस होता, पराठी होती, ते काढलेली आहे. आणि समोर विहीर आहे आणि अशाच यालाच लागून एक असा दहा फूटचा नाला गेलेला आहे, असं पाहू शकता तुम्ही, असं गोल नाला गेलेला आहे. आणि तिथे आपलं एक विहीर आहे, जुनं विहीर आहे तिथे. आणि इकडे पण एक लिंबूचं झाड दिसत आहे तुम्हाला. आणि खाली जे आहे खाली जे आहे ते तीळ आहे, तीळ टाकलेलं आहे, आता लहान आहे ते. आणि ते बाजूचं सगळं कापूस लागवड केलेली आहे, आता ते काढावं लागेल. आणि हे ठिबक सिंचनचे वायर्स पाहू शकता तुम्ही. आणि समोर तिकडे वेर, ते वेरू आहे, वेरूचे झाड आहे. आणि समोर एक चिंचाचं झाडही दिसत आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इकडे एक संत्र मोसंबीचे झाड आहे, पण ते थोडं अंदर आहे. त्याच्या ह्याच्यातही गोबीची लागवड केलेली आहे, फुलगोबी नाही सॉरी पत्तागोबी, फुलगोबी समरमध्ये येत नाही. आणि शासनमार्फत मिळालेले कोठा आहे, यामध्ये गांडूळ खत वगैरे आम्ही पहिले पूर्वी तयार करायचो, पण महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून मिळालेलं आहे. यामध्ये आता फक्त कुटार वगैरे राहते, पाहू शकता. काढलेली गोबी तुम्ही किती छान प्रकारे पत्तागोबी पत्तागोबी फुलगोबी सगळंच आहे आपल्याकडे, पाहू शकता. आणि वेट करण्यासाठी वेइंग काटा पण आहे, पाहू शकता. एक चांगला रोड बनवलेला आहे आम्ही डायरेक्ट फोर व्हीलर येण्यासाठी, पाहू शकता. सहा सात फुटाचा रोड आहे रुंदीला. इथे फुलगोबी काढलेला आहे, फुलगोबी पाहू शकता तुम्ही. फुलगोबीला रेट नाही, पण काय करते, पोशिंदा माल काढणं थांबवलं तर ह्या जगाला उपाशी मरावं लागेल, नाही का. नॉर्थ इंडियन आणि गोवा कोकणमध्येच नारळ नाही, तर माझ्याही शेतात एक नारळाचं झाड आहे, ते पाहू शकता तुम्ही. आणि हे नारळ माझा दादा आल्यानंतर तो चढून किंवा एखाद्या लाग लाकडीच्या माध्यमातून ते तोडत असतात, पाहू शकता तुम्ही. हा झाड अजून पाहू शकता, सप्तपर्णी किती दाट आहे, याची सावली खूप दाट असते. झाडं पाहू शकता आणि तो नारळ पहा तुम्ही, नारळ खूप महत्त्वाचा आहे.